न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
बनावट देशी भिंगरी संत्रा दारूचा कारखाना उद्ध्वस्त करून एक लाख सहासष्ट हजार दोनशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून तीन आरोपी अटक. shrirampur शहर पोलिसांची कामगिरी. जी police निरीक्षक नितीन देशमुख यांच्या आदेशाने तपास पथक police स्टेशन हद्दीत अवैध धंद्यांवर कारवाई करण्याकामी police स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना तपास पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की लता महादू राऊत यांच्या मालकीच्या घरामध्ये कदमवस्ती भैरवनाथ नगर shrirampur येथे बनावट देशी भिंगरी संत्रा दारू बनवत आहेत, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने सदरची माहिती police निरीक्षक नितीन देशमुख यांना कळवून त्यांच्या आदेशाने तात्काळ सदर ठिकाणी पंचांसह छापा टाकला असता तेथे आरोपी नामे मोहसिन इक्बाल सय्यद वय चोवीस वर्ष, राहणार संजयनगर पाणी टाकीजवळ वार्ड नंबर दोन shrirampur जिल्हा अहिल्यानगर. अरबाज अनिस मलान वय पंचवीस वर्ष, राहणार गुलशन चौक वार्ड नंबर दोन shrirampur जिल्हा अहिल्यानगर. अनवर शब्बीर शहा वय सत्तेचाळीस वर्ष, राहणार संजयनगर डावखर मैदान बर्फ कारखान्याजवळ वार्ड नंबर एक shrirampur जिल्हा अहिल्यानगर. हे बनावट देशी भिंगरी संत्रा दारू तयार बॉटलमध्ये भरून पॅक करून त्याला लेबल लावताना मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे सदरचे देशी भिंगरी संत्रा दारू बनवण्याकरता लागणारा परवाना आहे का असे विचारले असता त्यांनी कोणताही प्रकारचा परवाना नसल्याचे सांगितले. तसेच बनावट देशी भिंगरी संत्रा दारू बनवण्याकरता लागणारे स्पिरिट आणि इतर साहित्य कोणाकडून घेतले आणि सदरचे घर कोणाचे आहे असे विचारले असता त्यांनी आरोपी साथीदार नामे प्रमोद बाळासाहेब फुलारे आणि राहुल बाळासाहेब फुलारे राहणार लोंढेमळा खबडीजवळ वार्ड नंबर एक shrirampur यांच्याकडून बनावट देशी भिंगरी संत्रा दारू बनवण्याकरता लागणारे स्पिरिट घेत असल्याचे सांगितले. सदरच्या बाटल्या पॅक करण्यासाठी लागणारे झाकण हे shirdi येथून आरोपी साथीदार महेश गौंड उर्फ अण्णा राहणार shirdi, पूर्ण नाव पत्ता माहीत नाही, यांच्याकडून घेत असल्याचे सांगितले. सदरचे घर हे आरोपी साथीदार लता महादू राऊत राहणार वार्ड नंबर दोन shrirampur जिल्हा अहिल्यानगर यांचे असल्याचे सांगितले. सदर आरोपींकडून वीस हजार दोनशे तीस रुपये किमतीचे दोनशे एकोणनव्वद बनावट देशी दारू भिंगरी संत्रा कंपनीच्या एकशे ऐंशी मिलीच्या सीलबंद बाटल्या, सत्तर हजार रुपये किमतीची होंडा ॲक्टिवा मोपेड गाडी, पन्नास हजार रुपये किमतीचे बनावट देशी भिंगरी संत्रा दारू तयार करण्यासाठी वापरत असलेले स्पिरिट आणि पाणी मिक्स करून तयार केलेले रसायन, सव्वीस हजार नव्वद रुपये किमतीचे बनावट देशी भिंगरी संत्रा तयार दारू भरण्याकरता भिंगरीच्या रिकाम्या बाटल्या, झाकण, लेबल, पुट्ट्याचे packing box, sellotape, seal packing machine, rubber stamp machine, plastic drum, plastic टिपाळ, बनावट देशी भिंगरी संत्रा लेबल, काचेची degree, electric motor, plastic pipe असा एकूण एक लाख सहासष्ट हजार तीनशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
सदर आरोपींविरुद्ध shrirampur शहर police स्टेशन येथे Maharahashtra दारूबंदी अधिनियम पासष्ट ई ड ऐंशी एक्क्याऐंशी अठ्ठ्याण्णव एकशे चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील तीन आरोपींना तात्काळ अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई police अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर police अधीक्षक shrirampur वैभव कलुबर्मे, उपविभागीय police अधिकारी shrirampur विभाग डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक shrirampur शहर police स्टेशन नितीन देशमुख यांच्याकडील तपास पथकातील police उपनिरीक्षक समाधान सोळंके, police उपनिरीक्षक रोशन निकम, police उपनिरीक्षक Deepak Mede, police head constable Dadasaheb Londhe, police constable Sampat Bade, Amol Padole, Sambhaji Kharat, Machhindra Katkhade, Ajit Patare, Ajinath Andhale, Akbar Pathan, Sagar Bansode, Rahul Pol, चालक police कॉन्स्टेबल बाळासाहेब गिरी तसंच अप्पर police अधीक्षक कार्यालयाचे police हेड कॉन्स्टेबल सचिन धनाळ तसेच निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क कोपरगाव विभागाचे निरीक्षक एस एस हांडे, दुय्यम निरीक्षक वाय बी पाटील, सहाय्यक दुय्यम निरीक्षक एस एस गारळे, जवान यू जी काळे, जवान अमीन सय्यद, जवान एस एस कासुळे, महिला जवान प्रमिला कासार यांनी केली असून दाखल गुन्ह्याचा अधिक तपास हा police निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक समाधान सोळंके हे करीत आहेत. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणे, shrirampur.